औरवाड तालुका शिरूर येथील सुमारे 50 वर्षापूर्वीच्या वडाच्या झाडाची विनापरवाना कत्तल करण्यात आली आहे. याविरोधात येथील वृक्षप्रेमी सद्दाम हुसेन अशरफ अली पटेल यांनी गडमुडशिंगी येथील वन विभागाकडे एका लेखी निवेदनाद्वारे तक्रार केली आहे. निवेदनात म्हटलंय की औरवाड येथे पुरातन असे हजरत वजीर शाह बाबा दर्गा आहे. सदर दर्ग्यासमोर पाणंद रस्त्यास लागून सुमारे 50 वर्षापूर्वीचं वडाचं झाड आहे. हे वडाचा वृक्ष शासनाकडून परवानगी न घेता बेकायदेशीरपणे तोडण्यात येत होतं. त्यावेळी आम्ही वृक्षतोडीस विरोध केला. मात्र वृक्ष तोडणाऱ्या कामगारांना सांगितलं की हे झाड आम्ही औरवाड हजरत वजीर शाह बाबा दर्गा ट्रस्टचे अध्यक्ष मोहम्मद युनुस गुलाब नबी पटेल यांच्या सांगण्यावरून तोडत आहोत. याबाबत आम्ही ग्रामपंचायत ग्रामसेवक यांना फोनवरून विनापरवाना वृक्षतोडीची कल्पना दिली. मात्र त्यांनी सदर ट्रस्टचा अध्यक्ष हा आमच्या कोणत्याही प्रकारे ऐकत नाही, त्यामुळे तुम्ही योग्य त्या खात्याकडे तक्रार करा असं सांगितलं. सदरचा वटवृक्ष हा अतिशय जुना होता. वटपौर्णिमेवेळी येथे हिंदू महिला याचं पूजन करीत होत्या. तसेच झाडावर 50 ते 60 विविध पक्ष्यांची घरटीही होती. मात्र वृक्ष तोडल्यामुळे त्यांची घरटी खाली पडून त्यातील पिलं मृत्यू पावली आहेत. तसेच मोठ्या प्रमाणात अंडी फुटली आहेत. सदर इसमानं मुक्या प्राण्यांची क्रूरपणे हत्या केली असून विनापरवाना पुरातन वृक्षांची कत्तल केली आहे. सदर वृक्ष बेकायदेशीरपणे दिनांक 22 सप्टेंबरपासून आज तागायत तोडण्यात येत आहे. महाराष्ट्र शासन कोट्यवधी रुपये खर्च करून झाडे लावा झाडे जगवा हे अभियान राबवत आहे. मात्र सदरचे ट्रस्टचे अध्यक्ष विनापरवाना मनमानी करून झाडांची कत्तल करत आहेत. हजरत वजीर शाह बाबा दर्गा ट्रस्टचे औरवाड अध्यक्ष मोहम्मद युनुस गुलाब नबी पटेल यांच्या सांगण्यावरून येथील सुमारे 40 ते 50 वर्षापूर्वीच्या झाडाची विनापरवाना बेकायदेशीर वृक्षतोड होत आहे. याबाबत शासन स्तरावरून विनापरवाना होणाऱ्या वृक्षतोडीची दखल घेऊन पंचनामा करण्यात यावा व संबंधित अध्यक्षावर योग्य ती कायदेशीर कडक कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी येथील वृक्षप्रेमी सद्दाम हुसेन अशरफ अली पटेल यांनी वनाधिकारी वनविभाग कार्यालय गडमुडशिंगी तालुका करवीर यांच्याकडे केली आहे. मराठी एस न्यूजसाठी गौरवाडहून अनिल जासूद.